शेतकरी आंदोलनाचा जाहीर निषेध, जानेवारी वीस रोजी राज्यव्यापी लाक्षणिक उपोषण. धुळे पंजाबमध्ये सुरू असलेल्या शेतकरी आंदोलन आणि सरदार जगजीत सिंग डल्लेवाल यांच्या बावन्न दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाकडे केंद्र सरकारकडून होत असलेल्या दुर्लक्षाचा निषेध नोंदवण्यासाठी स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी लाक्षणिक उपोषण आयोजित करण्यात येणार आहे. हे उपोषण सोमवार वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत धुळे जिल्ह्यासह राज्यभर होणार आहे. शेतकरी संघटना व सामाजिक संघटनांनी एकत्रितपणे हा निर्णय घेतला आहे. या आंदोलनात अनेक शेतकरी संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय पक्ष सहभागी होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सरकारवर निष्क्रियतेचा आरोप. गेल्या अकरा महिन्यांपासून पंजाब हरियाणा सीमेवर शेतकरी आंदोलन सुरू आहे. आंदोलकांच्या मागण्या ऐकून घेण्यास सरकार तयार नसल्याचे आरोप होत आहेत. सरदार डल्लेवाल यांनी आपले उपोषण सुरू ठेवले असून त्यांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. याशिवाय पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे एका तरुणाचा मृत्यू झाला असून अनेक आंदोलक जखमी झाल्याची माहिती आहे. आंदोलन शांततेच्या मार्गाने होईल, अशी माहिती स्वभापचे जिल्हाध्यक्ष गुलाबसिंग रघुवंशी आणि शेतकरी संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम देवरे यांनी दिली. त्यांनी केंद्र सरकारकडे तातडीने शेतकरी नेत्यांशी चर्चा करून सरदार डल्लेवाल यांना उपोषण सोडण्यास राजी करण्याची विनंती केली आहे. शेतकऱ्यांचे आवाहन. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी एकत्र येऊन सरकारकडे आपल्या मागण्यांचा पाठपुरावा करण्याचे आवाहन शेतकरी संघटनांनी केले आहे.